सोयाबीन कापसाला भाव, हक्काचा पीक विमा, सोयाबीनला भाव.
गेल्या 2 महिन्यापासून शेतकरी नेते रविकांत तुपकर हे सोयाबीन आणि कापूस शेतकऱ्यांची मागण्या घेऊन आंदोलन करत आहे आणि सरकार याकडे लक्ष देत नाही. याकरिता आज Nagpur येथे विधान भवनावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांनी हल्लाबोल आणला आहे. थेट आपल्यासोबत रविकांत तुपकर आहेत, त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. रवी भाऊ, तुम्ही गेल्या 2 महिन्यापासून आंदोलन करताय, सरकार कुठेतरी लक्ष देत नाही, काय इशारा देणार आहे तुम्ही सरकारला?
आम्ही सगळे हजारो सोयाबीन कापूस उत्पादक शेतकरी Nagpur च्या अधिवेशनावर आलेलो आहे. आम्ही विधान भवनामध्ये जाणार आहे. हे विधान भवन आमच्या पैशाने उभं केलं, लक्षात ठेवा. आणि इथं जे मजा मस्ती करतात ना, एसीमध्ये बसतात, हा आमचा पैसा आहे, आमच्या पैशावर हे मजा मस्ती करतायत, म्हणून आम्ही विधान भवनात जाणार आहे आणि यांना जाब विचारणार आहे की सोयाबीन कापसाबद्दल तुम्ही काय धोरण ठरवताय? इथं येऊन हुरड्या पार्ट्या करताय, Nagpur आत येऊन मस्ती करताय, मजा करताय, आमदार निवासला न राहता मस्त हॉटेलमध्ये, 5 स्टार हॉटेलमध्ये जाऊन मजा करताय. आमच्या सोयाबीन कापूसवाल्याकडे ध्यान द्यायला यांना वेळ नाही का? या आमदारा खासदारांना सुद्धा आम्ही आता गावात आल्यावर जाब विचारणार आहोत आणि हे हल्लाबोल आंदोलन करणार आहोत. सोयाबीनला भाव, कापसाला भाव, पीक विम्याची रक्कम, दुष्काळाची रक्कम, येलो मोजाक बोंडअळीची नुकसान भरपाई आम्हाला मिळाली पाहिजे. यासह अन्य मागण्या. सरकारला लाज वाटली पाहिजे. इथे हिंगोलीचे शेतकरी किडनी विकायला आलेले आहेत, ते म्हणतात किडनी घ्या, लिव्हर घ्या, डोळे घ्या, आम्हाला कर्जमुक्त करा. लाज वाटली पाहिजे यांना की यांच्या राज्यामध्ये गावातला शेतकरी आज जर स्वतःचे अवयव विकत असेल कर्जमुक्त करण्यासाठी, तर यांना राज्यकारभार करण्याचा काही एक अधिकार नाही आहे.
29 नोव्हेंबरला तुम्ही मंत्रालय ताब्यात घेणार होते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्यासोबत आपली चर्चा झाली, काही मागण्या मान्य झाल्या, आता काही मागण्या मान्य झाल्या नाही. सरकार कुठेतरी शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करतंय.
राज्य सरकार आणि केंद्र सरकारने आमच्याबरोबर चर्चा केली, काही मागण्या मान्य केल्या, त्यामध्ये अग्रिम रक्कम त्यांनी शेतकऱ्यांच्या खात्यात टाकली, पण त्यातही कंपन्यांनी हातचलाखी केलेली आहे आणि बँकांनी अनुदानाला लावलेले होल्ड त्यांनी काढले. हे दोन गोष्टी झाल्या. परंतु सोयाबीन कापसाच्या दरवाढीचा विषय, फायनल पीक विमा, येलो मोझॅक बोंडअळीची 100% नुकसान भरपाई अजून मिळाली नाही आणि जो शब्द सरकारने आम्हाला दिला तो शब्द सरकारने पाळला पाहिजे, याला आठवण करून देण्यासाठी आज Nagpur आत आम्ही हल्लाबोल आंदोलनासाठी आलेलो आहे.
आज तुमचं हल्लाबोल आंदोलन आहे, आता पुढची रणनीती काय राहणार आहे तुमची जर सरकारने मागण्या मान्य नाही केले तर?
बघा, आता आम्ही अधिवेशनावर जाणार आहोत, विधान भवनावर. सरकार या आमच्या मागण्यांची आज काय दखल घेतं बघू, नाहीतर मग सगळ्या शेतकऱ्यांशी बोलून आम्ही पुढची दिशा ठरवणार.
नक्कीच आजचं हल्लाबोल आंदोलन झाल्यानंतर जर सरकार लक्ष दिले नाही तर आरपारची लढाई असेल, अशा प्रकारे इशारा रविकांत तुपकर यांनी सरकारला दिलाय. Wasim Shaikh, news state Maharashtra, Nagpur.